पूर्णा तालुक्यातील श्रीक्षेत्र आहेरवाडी येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री सजगीर महाराज, हिरागीर महाराज, रामगीर महाराजांचा यात्रा महोत्सव दिनांक 2 एप्रिलपासून सुरू झाला असून ज्ञानेश्वरी पारायण व भागवत कथा या यात्रा महोत्सवाचे मुख्य आकर्षण असून यावर्षी हरिभक्त पारायण रुपालीताई सवनी परतूरकर यांनी आपल्या मधुरवाणीतून भागवत कथा कथन करत बोलताना म्हणाल्या की मनुष्य जीवनात जीवन जगताना मैत्रीभाव, सेवाभाव, श्रद्धाभावाला अधिक महत्त्व दिल्यास मनुष्य सुखी होऊ शकतो. ईश्वरभक्ती, दानवृत्ती ही आपल्या जीवनात असल्यास आपल्याला खरा परमार्थ प्राप्त होऊ शकतो. द्वापरयुग, कलियुगाबाबतही त्यांनी सविस्तर कथा सांगितली. 7 दिवस चाललेल्या भागवत कथेचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेताना घेतला. यावेळी सायंकाळी प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर, हरिभक्त सोपान महाराज मोरे, हरिभक्त माऊली महाराज आळंदीकर, हरिभक्त शिवाजी महाराज देशमुख, हरिभक्त माऊली महाराज जाहूरकर, हरिभक्त रामप्रसाद महाराज खैरे यांच्या कीर्तनाचा पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घेतला. तर दर दिवशी यजमानांनी महाप्रसाद अन्नदान दिले. तर या यात्रेचे मुख्य आकर्षण वांग्याची भाजी व भाकरी असते. समाप्तीच्या दिवशी हा महाप्रसाद ग्रहण करण्यासाठी परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यातून भाविक भक्त मोठ्या संख्येनं हजेरी लावतात. वरील यात्रा महोत्सवासाठी मठाधिपती महंत नारायण गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली तर आशिषानंदगिरी महाराज, नवनाथ महाराज, शिंप्रानंदगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या यात्रा महोत्सवासाठी छगनराव मोरे, सरपंच ऋषीभाऊ मोरे, बबन महाराज खंदारे, सुभाष मोरे, बालासाहेब मोरे, हरिभाऊ मोरे, गंगाधर मोरे, दिगंबर खंदारे, नागोराव खंदारे, कुंडलिक मोरे, दिगंबर घाटोळ, योगेश खंदारे, तुकाराम खंदारे, शेषराव खंदारेसह आहेरवाडी गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. मोठ्या दिमाखात हा सोहळा पार पडला.
कदाचित तुम्ही माझ्यासारख्या गरीब लेकीला एखाद्या वेळेस विसरून जाताल, पण या परिसरात आले तर आहेरवाडीची आठवण मला पहिल्यांदा येईल. या परिसरात कधी आले तर. आणि याचं कारण तुमचा तो स्वभाव होता, तुमचं ते वागणं होतं. असं काही नाही की एखाद्याचा स्वभाव कळण्यासाठी त्याच्या घरीच जाऊन यावं लागतं. त्याचे डोळे, त्याचे हावभाव, कथेत मला तुम्ही प्रत्येक ना प्रत्येक, माझं प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष होतं. असं काही नाही मी पुढच्याकडे लक्ष देत होते, मागच्याकडे लक्ष नव्हतं. प्रत्येकाकडे नजर होती माझी. भले तुमचं आणि माझं हे अंतर जास्त असेल, पण तुमचं आणि माझं अंतःकरणाशी नातं होतं. कथा 7 दिवस तुम्ही ऐकत होते, मी बोलत होते. हे कथेमध्ये वक्त्या आणि श्रोत्याचं माय लेकाचं नातं असतं बरं का. हे महत्वाचं नाही की वक्ताचं वय काय आहे, काय आहे, ऐकणारा किती मोठा बसलाय पुढे. जशी आई वत्सासाठी पाना सोडत राहते, वक्ता श्रोता जर चांगला असेल तर त्याच्या मुखातून शब्दाचा पाना असा प्रसवत राहतो पा. आणि देणारे सद्गुरू माऊली आमचे ज्ञानोबाराय. हे तर आम्ही कोण्या झाडाचा पाला आम्हाला घरी कुत्रे विचारित नाही हो. तुम्ही जावयाच्या पुढं पुढं करीत नाही, एवढं आमच्या पुढं पुढं करतात. हा गौरव संप्रदायाचा आहे, हा गौरव भागवताचा आहे, हा गौरव गळ्यातल्या माळीचा आहे. जर बिगर माळकरी असेल तर तुम्ही आम्हाला एवढा मान देताल का? बिगर माळकऱ्याला दारात उभी करीत नाही आपण, कोण कुठला. पण हा सगळा सन्मान होतो, हा एका व्यक्तीसाठी नाही होत. एक रुपाली ताईला कोणी ओळखत नाही, 10-5 वर्षांनी कुत्र बी ओळखेणार नाही. पण आम्ही ज्ञानोबा तुकोबारायचे झालो, आम्ही भागवताचे झालो, आम्ही राधा राणीचे झालो, म्हणून आम्हाला तुम्ही ओळखताय. आणि विनंती असेल माझी सगळ्या माझ्या माता भगिनींना, इथं बसलेल्या सगळ्या श्रोत्याला, आयुष्यात कुणाचे तरी व्हा, कुणाच्या तरी व्हा बनण्याचा प्रयत्न करा. मी ज्ञानोबारायाचा आहे, मी तुकोबारायाचा आहे, मी पांडुरंगाचा आहे, मी सद्गुरू रामगिरी महाराजाचा आहे, असं म्हणा स्वतःला तुम्ही. मी सद्गुरू सजगीर महाराजाचा आहे, मी सद्गुरू हिरागीर महाराजांचा आहे, असं स्वतःला म्हणा. होण्याचा प्रयत्न करा कोणाच्या. जो कोणाचाच बनला नाही ना, त्याचे इतके हाल कोणाचे होतच नाहीत. मग काय झालं, एकदा एक गुराखी महामहिमा जब शिव तिसरा नयन उगारा,
श्रीराम जय राम जय जय राम,
जगत बांधव जगिकारा,
श्रीराम जय राम जय जय राम,
जय सिया राम बोलो
जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम, वेद तरुचे मधुर फळ, स्वादुर सेजे स्वगळ, आत्मा राम मुनी सकळ, सेवनी झाले जन सुफळ. परवडी आरणी आणी ती भवजल तरणी ती पतिता. येते व्यासाची वाणी, सार्थक हरी गुण शास्त्र पुराणे मुकुटमणी. सहज सेविता भाविका मोक्ष तत्वता दे आता. गमते जणू मानस तीर्थ मानस सोपान. अपार महिमा ग्रंथाचा बदलेना कोणा. प्राणती कीर्तनकाराचा देवा कडी.
2025 पासून सुरुवात झालेली आहे. त्यांची सांगता 10/4/2025 या दिवशी आहे. सकाळी श्रीची आरती 5:45 वाजल्यापासून सुरुवात होते. नंतर 10 वाजल्यापासून तर 5, 4:30 वाजेपर्यंत कुस्त्या चालतात. कुस्त्या चांगली भव्य असते आमच्याकडे, त्याचा जनतेने लाभ घ्यावा. आणि नंतर 4 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत भाजी भाकरीचा कार्यक्रम असतो. तो घेण्यासाठी सर्व भागवतांना विनंती आहे की आपण भाजी भाकरीचा प्रसादाचा लाभ घ्यावा विनंती.
श्री सद्गुरू सदगीर महाराज, हिरागीर महाराज व गुरुवारी रामगिरी महाराज यांचा यात्रा महोत्सव व या यात्रा महोत्सवामध्ये 2 तारखेपासून भागवत कथेला प्रारंभ झाला आणि जी भागवत कथा होती ती रुपालीताई सवने यांच्या मुखारविंदातून आहे आणि आज तिचा शेवट झाला कथेचा. आणि जो नित्यनियम आहे गुरूंचा तो हे सकाळी 5:45 वाजता आरती, आरती झाल्यानंतर पारायण, पारायणानंतर परत सत्संग होतो, सत्संग झाल्यानंतर परत कथा, कथानंतर परत संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम असतो. कीर्तन 7 दिवस कीर्तनाचा कार्य ठेवलेलं असतंय. आणि जे गुरुचा जो कार्य आहे, गुरुचं कार्य आहे तो विशेष म्हणजे जवळच्या पंचक्रोशीमधून जे भाविक भक्त येत आहेत ते फक्त आणि जे भाजीचा भंडारा, जे 100 क्विंटल वांग्याची भाजी होते ती भाजी म्हणजे जवळ परभणी, हिंगोली, नांदेड तिन्ही जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे व सर्व महाराष्ट्रामध्ये आमच्या गुरुचा हा भाजीचा कार्यक्रम, हा भंडारा खूप प्रसिद्ध असल्यामुळं ज्या ज्या भाविकांना जवळच्या पंचक्रोशीमधून असतील, महाराष्ट्रामधून असतील, यांनी हा भाजीचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा, एवढीच माझी गुरुचरणी प्रार्थना.